नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील प्रत्येक वस्तूचा संबंध थेट आपल्या जीवनातील ऊर्जेवर आणि घडणाऱ्या घटनांवर होतो. काही वस्तू घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तर काही वस्तू घरात समृद्धी, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. घरातील तुटलेल्या, बंद पडलेल्या आणि अडगळीच्या वस्तूंमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, जी आरोग्य, नातेसंबंध आणि आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम करू शकते. त्यामुळे अशा वस्तू काढून टाकाव्यात आणि त्याऐवजी खालील दिलेल्या सात शुभ वस्तू घरात ठेवाव्यात, ज्या श्रीमंत लोक हमखास ठेवतात. या वस्तूंमुळे घरात धनवृद्धी, मानसिक समाधान आणि सुख समृद्धी असे असे वास्तुशास्त्र सांगते. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, हत्तीची मूर्ती. हत्ती हे देवी लक्ष्मीचे प्रिय वाहन मानले गेले आहे. हत्तीची मूर्ती ही केवळ शोभेसाठी नसून ती समृद्धी, वैभव, स्थैर्य आणि उन्नतीचे प्रतीक मानली जाते. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दोन हत्तींच्या मूर्ती ठेवल्यास आर्थिक उन्नतीसाठी मार्ग मोकळा होतो. ही मूर्ती धन आणि यशाचे दरवाजे उघडे उघडते असे मानले जाते. नंबर दोन, कासवाची प्रतिकृती. कासव भगवान विष्णूच्या कुंभ अवताराचे प्रतीक आहे. धातूपासून बनवलेले कासव घरात ठेवले असता धनप्राप्ती, करिअर ग्रोथ आणि मानसिक स्थिरता लाभते. हे घराच्या पश्चिम भागात किंवा देवघरात ठेवावे. कासवाची ऊर्जा शांततेची आणि शाश्वततेची आहे. नंबर तीन, कामधेनूची मूर्ती. कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी दिव्य गाय आहे. तिची मूर्ती घरात ठेवणे म्हणजे सर्व प्रकारची भरभराट आणि तृप्ती प्राप्त करणं होय. विशेषतः जीवनात आर्थिक किंवा कौटुंबिक कमतरता भासत असल्यास कामधेनूची मूर्ती दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवावी. नंबर चार, पिरॅमिड. पिरॅमिड हे वास्तुशास्त्रात ऊर्जेचा शक्तिशाली केंद्रबिंदू मानले जाते. क्रिस्टल किंवा तांब्याचा पिरामिड घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात चैतन्य वाढते. आपल्याला स्वतःचं घर, प्रॉपर्टी किंवा स्थिरता हवी असल्यास पिरॅमिड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावे. हे यशाच्या दिशेला उघडतो. नंबर पाच, घुबडाची प्रतिकृती. भारतीय परंपरेनुसार घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन आहे. घुबडाला दूरदृष्टी, सावधगिरी आणि लक्ष्मीची कृपा याचं प्रतीक मानलं जातं. करोडपती आणि मोठे उद्योगपती आपल्या घरी घुबडाची मूर्ती ठेवतात, कारण ते उत्पन्न, प्रगती आणि गुंतवणुकीत यश मिळवतात. नंबर सहा, गणपतीची मूर्ती. श्री गणेश हे सर्व अडथळे दूर करणारे देव आहेत. घरात प्रवेशद्वाराजवळ किंवा हॉलमध्ये गणपतीची मूर्ती ठेवली तर घरात शांतता, सौहार्द आणि यश मिळते. श्रीमंत लोकांचे प्रत्येक शुभकार्य गणपतीच्या पूजेशिवाय सुरूच होत नाही.
नंबर सात, लक्ष्मीची मूर्ती किंवा चांदीचे नाणे. लक्ष्मी ही धन, वैभव आणि संपत्तीची देवी आहे. तिची मूर्ती कपाट, तिजोरी किंवा देवघरात ठेवावी आणि रोज पूजन करावे. जर मूर्ती शक्य नसेल तरीही चांदीचे लक्ष्मीचे नाणे ठेवले तरी घरात धनवृद्धी आणि आर्थिक स्थैर्य टिकून राहते. अतिरिक्त वास्तू टिप्स. बंद घड्याळ, तुटलेल्या वस्तू आणि अडगळीच्या गोष्टी घरातून काढून टाका. फुलझाडं, वेली, तुळस, मनी प्लांट यांसारखी नैसर्गिक झाडं लावावीत. घरात स्वच्छता व सुव्यवस्था ठेवा. नियमित पूजन, मंत्र आणि प्रार्थना केल्यास सकारात्मक ऊर्जा अगदी टिकून राहते. श्रीमंत लोक केवळ मेहनतीने नव्हे तर सकारात्मक ऊर्जेच्या नियोजनानेही यश मिळवतात. या सात वस्तू घरात ठेवा आणि तुमच्या जीवनातही समृद्धीचे द्वारे उघडा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.